मंडळी, राजकारणातील सुंदोपसुंदी आपण नेहमीच ऐकतो, पण या sunda upasundांचा लक्ष्मणावर काय परिणाम झाला, त्यावर श्रीरामाने काय सांगितले ते आपण Dev Desh Ani Dharmaच्या या भागात ऐकतोय. एकदा राम लक्ष्मण वनातून चालले असता एका ठिकाणी आले आणि लक्ष्मणाचे मन विचलित झाले. वनवास तर रामाला मिळालाय, मी का रामसेवेसाठी एवढे कष्ट करू? राम अंतर्यामी होते, त्यांनी लक्ष्मणाचे मन जाणले. श्रीराम म्हणाले, या जागेची माती चांगली दिसते, थोडी सोबत घेऊन चल. लक्ष्मणाने एक गठडी बांधून माती घेतली. जोपर्यंत ही गठडी लक्ष्मणाच्या हातात होती तोपर्यंत त्याच्या मनात वाईट विचार येतच होते. पण थोड्या वेळासाठी ती गठडी जमिनीवर ठेवून लक्ष्मण दूर होत असे तेव्हा त्याच्या मनात राम सीतेविषयी ममत्व, भक्तिभाव उत्पन्न होत असे. हे असे का होते असे लक्ष्मणाने रामाला विचारले. श्रीराम म्हणाले, हा त्या मातीचा परिणाम आहे. त्या जागी sunda आणि upasunda नावाचे दोन राक्षस राहत होते. त्यांनी घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले व अमरत्वाचा वर मागितला. ब्रह्मदेव म्हणाले, जन्माला येणाऱ्याला प्रत्येकाला मरावेच लागते, त्यामुळे वर दुसरा मागा. मग त्यांनी आमचा मृत्यू फक्त आमच्या दोघांच्या भांडणामुळेच व्हावा, इतर कोणत्या कारणाने नाही, असा वर मागितला. ब्रह्मदेव म्हणाले, तथास्तु. त्या दोघांना वाटले की आम्ही दोघेही कधीच भांडणार नाही, म्हणजे आम्ही आता अमर झालो. या अमरत्वाच्या घमेंडीत त्या दोघांनी देवांना त्रास देण्यास प्रारंभ केला. देवांनी ब्रह्मदेवाची मदत घेतली. ब्रह्मदेवाने tilottama नावाची अप्सरा निर्माण केली व तिला या दोघांकडे पाठविले. या दोघांनीही ती सुंदर अप्सरेला पाहिले व ते दोघेही मोहित झाले आणि एकमेकांसाठी तिच्यासाठी भांडू लागले. tilottama म्हणाली, तुम्हा दोघांमध्ये युद्ध होईल आणि जो जिंकेल त्याच्याशी मी विवाह करेन. तिलोत्तमेसाठी दोघांमध्ये तुंबळ युद्ध झाले आणि दोन्ही राक्षस जागीच मरण पावले. ही त्या जागेची माती आहे. या मातीत द्वेष, तिरस्कार आणि वैराच्या संस्कारांचे सिंचन झाले आहे. ज्या भूमीवर जसे कर्म केले जाते तसे त्या भूमीवर संस्कार होतात. या मातीतले संस्कार तुझ्यावर हे परिणाम करत आहेत. या मातीच्या गठडीपासून दूर गेल्यावर तुझे मन स्वच्छ होते. दानाने धन शुद्धी होते आणि चांगले बोलण्याने आणि वागण्याने घर शुद्ध होते. माणसाने आपले घर नेहमी पवित्र ठेवावे. घरातील सदस्यांमध्ये एकमेकांविषयी प्रेम, सद्भावना असावी. परमेश्वरावर श्रद्धा असावी. घरात नामस्मरण, संकीर्तन व्हावे, म्हणजे घराचे मंदिर होते.
वर नेहमी स्वतःच्या आणि सर्वांच्या कल्याणासाठीचा मागायला हवा, पण राक्षस नेहमी तपस्या तपश्चर्या करून वर मागतात तो स्वार्थासाठीच असतो, उन्मत्तपणे सर्वांना त्रास देण्यासाठीच असतो. मग भगवंतही या कधी अप्सरांची निर्मिती करतात तर कधी वेगवेगळी उपाययोजना करून यांच्या विनाशासाठी आणि मुक्तीसाठी रेडी राहतात. जय जय राम कृष्ण हरी.